MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
शेतकरी न्याय यात्रेचा वनोजातून शुभारंभ. शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार युवकांच्या समस्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी शेतकरी न्याय यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. आज नऊ ऑगस्ट दुपारी बारा वाजता तालुक्यातील वनोजा देवी येथील जानामाय कासामाय देवस्थानामधून यात्रेचा शुभारंभ करण्यात आला आहे. या शेतकरी न्याय यात्रेला माजी आमदार वामनराव कासावार, माजी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नरेंद्र ठाकरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गौरीशंकर खुराणा, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक टिकाराम कोंगरे, ॲडव्होकेट देविदास काळे, संजय खाडे, अरुणाताई खंडाळकर यांची प्रमुख उपस्थिती होती. शेतकरी न्याय यात्रेचे नेतृत्व काँग्रेसचे झरी तालुकाध्यक्ष तथा शेतकरी यांनी केले. न्याययात्रेचे आयोजक आशिष खुलसंगे यांनी पक्षाचा झेंडा उंचावून शुभारंभ केला. मारेगाव वार्ता, सचिन मेश्राम, मारेगाव.